नमस्कार मंडळी, मी माधुरी सोनटक्के स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे माधुरीची लाईफ. तर मंडळी, फार्मर I D काढली, पण आता ते डाउनलोड कशी करायची असा खूप जणांना प्रश्न पडलेला आहे. पण ते संपूर्ण प्रक्रिया कशी राहणार डाउनलोड करायची ते मी तुम्हाला आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. पण त्या अगोदर चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला क्लिक करा आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण बघा, कारण की संपूर्ण डिटेल्स तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातूनच मिळणार आहे. तर चला मंडळी, वेळ न करता आपण व्हिडिओच्या व्हिडिओची डिटेल्स पाहूया. तर मंडळी, राज्यातील ज्या शेतकऱ्यांनी फार्मर I D नोंदणी केलेली आहे अशा शेतकऱ्यांना युनिक I D मंजूर झाल्याचे मेसेज येण्याला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे आता फार्मर I D मंजूर झाल्यानंतर ते डाउनलोड कशी करायचे असा प्रश्न अनेकांना पडले अनेक शेतकऱ्यांच्या मनात पडलेला आहे. पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे संपूर्ण माहिती डाउनलोड करायची. तर चला आपण संपूर्ण माहिती बघून घेऊया. फार्मर I D म्हणजे काय? तर बघा मंडळी, शेतकऱ्यांची शेतजमीन, शेती पिकांची माहिती, पिकांच्या उत्पन्नाची माहिती, बाजारभाव, जमिनीची डिजिटल डिजिटलायझेशन, जमीन आधार कार्ड, जमीन मालकीची माहिती इत्यादी गोष्टी एकाच ठिकाणी उपलब्ध करून देण्याची राज्य सरकारने ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत फार्मर I D तयार करण्याचे आवाहन केलेले आहे. पण आता आपण काय पाहणार आहोत की फार्मर I D download करण्याची प्रक्रिया म्हणजे कशी करायची डाउनलोड. तर चला ते पण आपण बघून घेणार आहोत. तर बघा मंडळी, अधिकृत संकेतस्थळाला भेट द्या. म्हणजे सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, H double P E S म्हणजे A P F R AgriStack government in या अधिकृत वेबसाईटच्या संकेतस्थळावर जायचं आहे आणि तिथे काय झाल्यावर काय करायचं आहे, तुम्हाला आधार क्रमांक प्रविष्ट करावा लागणार आहे. म्हणजे शेतकऱ्यांनी जर आधार कार्डनुसार फार्मर I डीसाठी नोंदणी केली असेल तर त्यांना आधार कार्ड प्रविष्ट करावा लागणार आहे. नंतर त्यांना नोंदणी तपशील पाहावी लागणार आहे. बघा, आधार कार्ड प्रविष्ट केल्यानंतर शेतकऱ्यांनी नोंदणी तपशीलसह दाखवली जाईल. तसेच शेतकऱ्यांना युनिक I D देखील स्क्रीनवर दिसेल. तर त्यानंतर करायची आहे माहिती दुरुस्ती. आपली काही ती माहिती चुकली का नाही ते व्यवस्थित बघून घ्यायचं आहे. बघा, सध्या या पोर्टलमध्ये दुरुस्तीचा पर्याय नसल्यामुळे तुम्ही नोंदलेली माहिती जशीच्या तशीच दर्शवली जाईल. मग नंतर येणार तुम्हाला व्ह्यू डिटेल्सवर क्लिक करावं लागणार आहे. ब बघा मंडळी, व्ह्यू डिटेल्स या पर्यायावर क्लिक केल्यानंतर शेत शेतकरी संपूर्ण माहिती स्क्रीनवर दिसणार आहे. म्हणजे ज्या शेतकऱ्यांची माहिती आहे त्या व्ह्यू डिटेल्सवर क्लिक केल्यानंतर जे काही तुम्ही माहिती भरली आहे ते तुम्हाला संपूर्ण माहिती याच्यावर दिसणार आहे स्क्रीनवर. तर मंडळी, तुम्हाला व्ह्यू डिटेल्स झाल्यावर डाउनलोड पी डी एफवर क्लिक करावं लागणार आहे. बघा, वरील बाजूस जनरेट पी डी एफ किंवा डाउनलोड पी डी एफ असा पर्याय दिसेल. डाउनलोड पी डी एफवर क्लिक करून तुमचे फार्मर आयडी कार्ड डाउनलोड करून घेण्याची प्रिंट काढू शकता. ही आहे या व्हिडिओची माहिती की तुम्ही फार्मर I D कशी डाउनलोड करू शकता. तर मंडळी, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. अजूनपर्यंत जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर जाऊन सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्यासाठी तुमचे मनापासून धन्यवाद करते. धन्यवाद मंडळी.